ग्रामपंचायत कार्यालय दिलं असेल तुमच्या गावात. पण हे सगळं दिलं तर कशाला दिलं? आपलं आपला जिल्हा आहे, माझं घर आहे होय. आणि मी मुलगी आहे, मी स्त्री आहे, घर सावरत असते, पसारा करत नाही. तुम्ही बघा, पसारा केलेला आवरत ते स्त्री. जर राजकारणातला हा पसारा आवरायची एकच संधी मला द्या, एकच. मी पुढच्या लोकसभेला तुम्ही म्हणताल त्या माणसाला खासदार करेन. मोत मोजून घ्या, मोजून. पण आता ही वेळ नाही रे. घडी गेली की पिढी जाते. पाच वर्ष झाली छाती बडून गेले परळीचे लोक, विचारा. आणि सगळ्या राज्याच्या शिवाय दिले त्यांना. कारण पालकमंत्री असताना अरे विमा किती दिला ते तो बोलतच नाही तुम्ही. अनुदान किती दिलं? तेराशे कोटी रुपये विमा अनुदान. अरे बापरे, हे सर शेतकरी आहेत ना, त्यांचे सुनाबिना नीट वागवत होत्या बघा तेव्हा, गावात जमीन त्यांच्या नावावर असल्यावर.